नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. शिक्षण महर्षी स्वर्गीय नामदार चंदुकाका जगतापांच्या 76व्या जयंतीनिमित्त सासवड येथील स्मारकस्थळी कुटुंबियांचे अभिवादन, नागरिकांची मोठी गर्दी. शिक्षण महर्षी स्वर्गीय नामदार चंदुकाका जगताप यांची आज 76वी जयंती. काकांच्या जयंतीनिमित्त सासवड येथील स्मारकस्थळी त्यांचे कुटुंबीय, शिवाजी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा आनंदी काकी जगताप, पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप, डॉक्टर राजेंद्र बापू जगताप, प्रधान सचिव दक्षिण कमांड यांच्यासह कुटुंबियांनी काकांना अभिवादन केलं. यावेळी पुरंदर तालुक्यासह पुणे जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. काकांच्या जयंतीनिमित्त आज सासवड येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे.
वृक्षवल्ली आसोयरी वनचरी, वृक्षवल्ली आसोयरी वनचरी, वृक्षवल्ली आसोयरी वनचरी. हरिकथा भोजन भरवडी विस्तार, हरिकथा भोजन. वनचरी, वृक्षवल्ली आसोयरी वनचरी.
वा. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज जयंतीचा हा सोहळा 76वी जयंती आपण या ठिकाणी संपन्न करतो. परंतु या ठिकाणी सुंदर गीतं ऐकत आहात, जी मनाला भावणारी गीतं, परंतु ज्यांची कर्तृत्वाची उंची आभाळा एवढी आहे, पाय जमिनीवरच असतात, सर्वांसाठी प्रेरणादायी सन्माननीय आमदार साहेब या ठिकाणी त्यांचं शुभागमन झालेलं आहे. त्यांच्या घरातील सर्व सदस्य त्यांचं देखील मी स्वागत करीत आहे आणि पुन्हा एकदा या सुंदर अशा वातावरणामध्ये आहे ते सांगत आहे. आपण ऐकू या गीताच्या माध्यमातून माझं माहेर पंढरी.